रांजणगाव उपोषण प्रकरणी आज विविध मान्यवरांनी भेट देत उपोषणकर्त्यांना पाठिंबा दर्शवला. धर्मवीर छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश उगले या पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देऊन परिस्थितीची माहिती घेतली. त्यांच्यासोबत तालुका प्रमुख भानुदास धनवटे पाटील तसेच संघटनेचे अंकुश सकुंडे पाटील, रवी भोसले पाटील, देवदास काळे पाटील, विलास मगर पाटील, भागीनाथ कांबळे, गजानन वैद्य यांची उपस्थिती होती. याच दरम्यान MIDC police स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांनीही उपोषणस्थळी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. रांजणगावचे ग्रामविकास अधिकारी गणेश धनवाई पाटील, सरपंच बाबूराव हिवाळे आणि उपसरपंच भीमराव कीर्तीकर यांनीही उपस्थित राहून उपोषणकर्त्याची भेट घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका कार्याध्यक्ष भीमराव मोरे यांनी देखील उपोषणस्थळी भेट देत पाठिंबा जाहीर केला. सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील यांनीही भेट देत संबंधितांची विचारपूस केली. उपोषणस्थळी दिवसभर मान्यवरांची गर्दी राहिली असून सामान्य नागरिकांनीही उपस्थिती दर्शवून समर्थन दिले. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.
नमस्कार, न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज धर्मवीर छावा संस्थेचे आपले गणेश उगले पाटील आज आपल्या उपोषणाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल पाटील या उपोषणाविषयी? 3 दिवसापासून उपोषण चालू आहे, तर तुम्ही आज इथं आलात, याविषयी आपली प्रतिक्रिया काय आहे?
प्रथम या रांजणगाव शेणपुंजीसाठी आपल्या जीवाची बाजी लावून लढणारे आपले डॉक्टर श्याम शेळके साहेब यांची तब्येत तिसरा दिवस आहे आज. आज तब्येत त्यांची खूप नाजूक झालेली आहे. या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला, या ग्रामपंचायतला आणि या मतदारसंघातील आमदाराला एकच विनंती आहे की या परिसरातील महिला भगिनी नागरिक फक्त 700 मीटरचा रस्ता मागतात, जे की तुम्हाला देणं अनिवार्य आहे. तुम्ही आमदार पदावर बसला, तुमचं काम आहे नागरिक सुविधा देणं. हे काय तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त काय घरी पाणी भरायला बोलवत नाही आहे तुम्हाला. तुमचं काम आहे रस्ता देणं. वर्षां हे सर्वात महत्त्वाचं आमदाराचं काम आहे. या मतदारसंघातली एवढी दुरावस्था आहे. छत्रपती संभाजीनगर आहे मराठवाड्याची राजधानी, विशेष म्हणजे आर्थिक राजधानी. या MIDCचा एवढा मोठा महसूल या ग्रामपंचायतला मिळतो, नेमका कुठं खर्च होतो? आमदाराला बी यातले हप्ते जातच असतील ना. हे आमदाराचं काम आहे. या आमदाराने जर 700 मीटर रस्ता होत नसेल, प्रशांत मोहोळने राजीनामा द्यायला पाहिजे.
कारण त्यांची लायकी नाही आमदार म्हणून राहायची. जर तुमच्या मतदारसंघातील हजारो नागरिक या ठिकाणी आणि डॉक्टर साहेबसारखे जर जीवाची बाजी लावून जर या ठिकाणी जर उपोषण करत असतील नागरी सुविधासाठी, फक्त नागरी सुविधा पण ही त्यांचं देण्यात त्याच्यासाठीच आपण त्यांना आमदार केलं, ज्या सुविधा आपल्याला पाहिजेत तर नागरी सुविधा देणं त्यांचं काम आहे. प्रशांत बमनी शिक्षकाला धडा गिरवण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरिबांना नागरी सुविधा देण्यामध्ये वेळ घालावा. नुसत्या सभागृहामध्ये शेंगा जोडून किंवा मोठ्या मोठ्या अधिकाऱ्याला नुसते भाषणं ठोकून किंवा ब्लॅकमेल करून हे धंदे चालत नसतात. तुम्ही आमदार आहात तर नागरी सुविधा देणं तुमचं कर्तव्य आहे. या 700 मीटरचा रस्ता तुम्ही तात्काळ जो मंजूर केला म्हणून दाखवला आणि त्याच्यावरती काय 5 कोटी खाल्ले, ते 5 कोटीचा हिशोब हे आमदाराला द्यावा लागेल, कारण त्यांच्या मतदारसंघातलं आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये डॉक्टर साहेबासारखा माणूस जीवाची बाजी लावतोय, तर ते ढुंकून पाहायला सुद्धा त्या आमदाराला वेळ नाही. तर त्या प्रशांत बमची लायकीने आमदार म्हणून राहायची, त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, धर्मवीर छावा संघटना या रांजणगाव सेनकुंजीच्या आणि डॉक्टर साहेबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे. येत्या काळामध्ये तात्काळ दखल न घेतली जर नाही तर प्रशांत बम यांच्या कार्यालयाला धर्मवीर छावा संघटना टाळं ठोकणार. जी बी परिणाम होतील यास प्रशांत बम जबाबदार.
या ठिकाणी आपण ओम साईनगरमध्ये उपोषणाच्या व्यतिरिक्त रांजणगावमध्ये या रस्त्याने कधी आले होता आता?
या रस्त्याने यायचं कारण म्हणजे बाजूलाच माझी बहीण राहते इथे. या रांजणगावमध्ये माझ्या 3 बहिणी राहतात, मावस बहिणी. एक वेळेस या रस्त्याने आलो होतो, साध स्कॉर्पिओ असून चालवता येत नव्हती. तर गोरगरीब कष्टकरी रोज जे मोलमजुरीला जाणार आहेत, माता बहिणी शाळेत लेकरं कसे सोडत असतील? एवढ्या मोठे गड्डे आणि पाणी पाऊस असतो आज पावसाळ्यामध्ये, इथं चालायचे सुद्धा हाल होते, तर गाड्या वगैरे लहान लेकरं कसे जात असतील? म्हणजे या रस्त्याशी माझा चांगला म्हणजे अनुभव या रस्त्यावरती जाण्या येण्याचा.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार HINDAVI NEWS. मी छत्रपती संभाजीनगर अक्षय ढोले. आपल्यासोबत जेल भोगणारे तसेच जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक आपल्या रांजणगाव नगरीमधून पंढरपूरपर्यंत जरांगे पाटलाचा फोटो घेऊन जाणारे, कुठेही आंदोलन उपोषण असलेले, स्वतः घराचा विचार न करणारे, स्वतः त्या ठिकाणी जाऊन उपस्थिती लावणारे लोकरे नाना आपल्यासोबत आहेत. नाना, या रस्त्याविषयी आपण काय सांगू शकता?
मी एकतर सांगायचं तत्व म्हणजे मी कुठला राजकारणाचा पाठिंबा देण्यासाठी किंवा घेण्यासाठी जर आलेलो नाही. फक्त आज शांभू शेळकेनं जे उपोषण पकडलं आहे तो मुद्दा जवळपास 25 वर्षापासून हा MIDC रांजणगावचा चालू आहे. पण या ठिकाणी प्रत्येकजण कुठलाही सदस्य त्यांना आपण जर कोणा सदस्याकडे जर गेलो तर तो एकच सांगतोय, दादा आमच्याकडे काही नाही, आमच्याकडे तुम्ही आमदाराला बोला. आम्ही आमदारापर्यंत सुद्धा गेलो होतो, पण आमदार साहेब बी या गोष्टीला काय करतात, 4 वर्ष काही बोलत नाही आणि अगदी निवडणूक जर आली त्या टायमाला ते म्हणतात बाबा रस्ता करू. आता मागच्या आमदारकीच्या टायमाला पण ते झालं, दोन्ही आमदार खासदारांनी सांगितलं की आम्ही रस्ता करून देऊ, निवडून आले, निवडून निघून गेले. आज या रस्त्याला पायसुद्धा चालता येत नाही. तर ज्यावेळेस आता तर आम्ही 2-3 महिन्यामध्ये काही बोलणार नाही, पण ज्यावेळेस निवडणूक येईन त्यावेळेस कुठला सदस्य असो किंवा आमदार असो आमच्या घरापर्यंत आला तर त्याला आम्ही पहिला हाच प्रश्न विचारणार की हा रस्त्याचं काय झालं म्हणून. आणि इथं माझा एक प्रसंग आहे, मी एक 4 वर्षापूर्वी ह्या साईडनं एक डिलिव्हरीसाठी एक बाई घेऊन चाललो होतो दवाखान्यामध्ये. तर त्या बाईची अक्षरशः इतकी तळमळ झाली होती तर माझ्या डोळ्यातून असे अश्रू थांबत नव्हते. पण कालांतरानं तसं बोलायला नाही पाहिजे, त्या बिचारीचं लेकरू वारलं आहे तर ते फक्त या गड्ड्यामुळेच लेकरू वारलेलं आहे. आणि इथून पुढंसुद्धा हे आमदार खासदार किती बळी घेताना लेकराचे हे सांगणं बी योग्य नाही. तर माझं एकच तत्व आहे बाबा की तुम्ही आमदार कोणी असो आम्हाला काही घेणं नाही, कुठल्या पक्षाचा आम्हाला काही घेणं नाही, फक्त एक जनतेची सेवा म्हणून तुम्ही आम्हाला हा रोड कधी करून देणार आहे एवढा प्रश्न मी माझ्या संघटनेकडून तुम्हाला विचारतो.
आपण प्रत्येक ठिकाणी आंदोलन उपोषण असलं तुम्ही जाता, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
एक समाजकार्य म्हणून तर जावं लागणार आहे ना. समाजकार्य म्हणजे काय आहे, समाजाच्या माध्यमातून समाजकार्य करणं त्याला म्हणजे समाजकारण आहे. आणि आम्ही काही राजकारण करत नाही, त्यामुळं आमदार खासदाराचा आम्हाला काही संबंध बी नाही, आम्हाला कुठल्या आमदाराचं काही स्वागत बी करायचं नाही किंवा त्याच्याकडून 10-5 हजार कोणाकडून घ्यायचे पण नाही. फक्त समाजाचं काम व्हावा हेच आमचा हेतू असतो.
आपण पाहत होता अत्याचाराचा प्रतिकार HINDAVI NEWS, मी छत्रपती संभाजीनगर, अक्षय डोले.